घेता सज्जन पुण्यवंत व्हावे, घेता सज्जनाची नावे. सज्जनाचं चिंतन केले की आपल्या पदरामध्ये पुण्य पडत असते मायबाप. मग प्रश्न असा आहे, सज्जन कोण आहे? एक म्हणे लय गंध, लय खपक्या माळा आहेत, लय वाऱ्यात, हा नाही. सज्जन माळकरी असतो, पण माळकरी सज्जन आहे असं बी शंभर टक्के सांगता येत नाही. मग काय सज्जनाची व्याख्या बा?
पाहता गुण मिळतीना, पाहता गुण मिळतीना.
कोण सज्जन? कृपाळू सज्जन तुम्ही जन जन, तुम्ही जन जन, कृपाळू सज्जन तुम्ही जन जन, तुम्ही जन जन, कृपाळू सज्जन तुम्ही जन जन, तुम्ही जन जन, कृपाळू सज्जन तुम्ही जन जन, तुम्ही जन जन. एवढे कृपादान तुमचे मज आशीर्वाद दिले.
तुका म्हणे पितृ आशीर्वाद दे, तुका म्हणे
जय हो.
आशीर्वाद दे.
तुका म्हणे पितृ आशीर्वाद दे, पितृ आशीर्वाद देती, आशीर्वाद दे, आशीर्वाद देती.
कल्याणाची ती वावे दया, कल्याणाची ती वावे दया, हे कल्याणाची ती वावे दया, तुका म्हणे पितृ आशीर्वाद दे.
पाहता ते वाट स्वर्गीचे पूर्वज.